तर भाऊ, मी तुम्हाला आज घेऊन आलोय अशा शिव मंदिरात जे 700 वर्ष जुनं मंदिर आणि लोक म्हणतात इथं आले की एक हेवी शांती मिळते. खरं असा अनुभव येतो का जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये आणि जाणूया कोणतं हे मंदिर आणि कुठे आहे हे मंदिर.
नमः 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 नमस्ते वस्तु भगवान.
तर आपण आज आलेलो आहे नाशिक जिल्ह्यातील Malegaon तालुक्यातील Zodge ह्या गावात, जे हे मनकेश्वराचं महादेवाचं मंदिर, या मंदिराचं काम केलं गेलं आहे. हेमाडपंथी शैलीमध्ये काम केलं गेले पुन्हा मंदिराचं. आणि हे मंदिर धुळ्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आणि Malegaon च्या 25 किलोमीटर अंतरावर म्हणजे दोघींच्या मध्यमभागी हे मंदिर आहे. आणि झोडग्याच्या बाहेर बघू शकता, गावाच्या बाहेर निघता हायवेच्या साईडला हे मंदिर तुम्हाला लागतं.
नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेव.
आणि हे मंदिर बांधले गेले 13व्या शतकात, म्हणजे लगभग 700 वर्ष प्राचीन काळाचं मंदिर आहे.
नमः नमः नमः.
आणि तुम्ही पुणे कलाकारी बघू शकता ना, बिना काही टेक्नॉलॉजी काही नव्हती तरी हे मंदिर ह्या पद्धतीने बांधले गेले, तर बघू शकता. आणि जर तुम्ही इथून जाताय नाशिक मुंबई नॅशनल हायवे Zodge गावातून, तर नक्की या ठिकाणाला नक्की एकदा भेट द्या. इथं आल्यावर एक जी वेगळी शांती भेटते ना, ती वेगळीच शांती. आणि या मंदिरात बघू शकता, आता पहिले लई लोकांना माहीत नव्हतं, पण असं जसं जसं लोकांना माहीत पडते या मंदिराबद्दल तसे ते लोक इथं येतात.
नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय.
तर मित्रांनो, मंदिर मला अजून एक इन्फॉर्मेशन भेटलेली आहे. जर ह्या मंदिराच्या बॅक साईडला एक ज्योतिंग डोंगर आहे, त्या डोंगरावर ज्योतिंग बाबा हे राहत होते, साधू होते. त्यांची इथं समाधी पण आहे, बघू शकता. ती समाधी आहे त्या साईडला, लगभग तुम्हाला इथं दिसत नसेल, मी तुम्हाला शॉर्ट दाखवून नीट बघू शकता. ज्योतिंग बाबा राहत होते तिथं, ती समाधी आहे त्यांची. ज्योतिंग त्या डोंगराचं नावच आहे ज्योतिंग आणि त्या बाबाचं नाव होतं ज्योतिंग साधू बाबा होते तिथं. त्यांची समाधी तिथं आहे आणि मंदिराच्या बॅक साईडलाच आहे, तुम्हाला पाहायला भेटेल.
नमः नमः नमः.
तर मित्रांनो, हा होता आपला Mankeshwar Mandir चा ब्लॉग जे Zodge गावात. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि असे ब्लॉग वेगवेगळे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा. जसे आमच्या नवीन व्हिडिओ अपलोड होती तसे तुम्हाला नोटिफिकेशन भेटते. चला भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत आणि कमेंटमध्ये नक्की सांगा नेक्स्ट कोणत्या जागेवरचा व्हिडिओ बनवायचा आणि कोणत्या टॉपिकवर बनवायचा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. चला भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. त्यापर्यंत जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र मित्रांनो.